असं मी एक वातावरण तयार करते, त्यामुळे मला असले प्रश्न विचारायला कोणी येत नाही. लग्न का करायचं माहित नाही, म्हणजे किंवा सगळेच करतायत म्हणून, खरं सांगू माहित नाही, हे माझं उत्तर आहे.
कंटाळा आलाय म्हणून किंवा सगळेच करतायत म्हणून किंवा माहित नाही.
पण श्रीदेवीला नक्कीच लग्न करायचं आहे, तिला छोटी छोटी मुलं हवी आहेत, तिला जोडीदार पाहिजे, क्वालिटी लाईफ जगायला तिला एक कुणीतरी साथीदार पाहिजे आणि तिचं ठरलंय.
मला खूप आवड, मला लव्ह स्टोरीज बघायला भयंकर आवडतं. मला करायला मिळणं हे मी भाग्य मानतो. I am honoured की मला love story करायला मिळते, पण ती love story चांगला हाताळणारा कोणीतरी पाहिजे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. Sridevi Prasanna या चित्रपटाचं निमित्त आहे आणि ट्रेलर नंतर उत्सुकता तुमची वाढली आहे की चित्रपट कसा असणार आहे. मुख्यतः शीर्षकने तर लक्ष वेधलं आणि अर्थात ही जी जोडी दिसणार आहे ती म्हणजे Sai tamhankar आणि Siddharth chandekar, त्यांच्याशी या चित्रपटाच्या निमित्तानंच आपण गप्पा मारतोय. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. कसे आहात तुम्ही दोघं?
मस्त,
फारच मस्त, फारच मस्त. तुझंही सकाळमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you. सगळे सध्या माझं स्वागत करतायत. <laughs> पण पहिला प्रश्न हाच असेल की लग्न का करायचं, तर काय उत्तर असतील तुमची?
माझं म्हणणं आहे, वाटलं तर करायचं, सिम्पल ठेवा. काय आपणच किंवा आपण खूप त्या लग्नाला खूप कॉम्प्लिकेट करून टाकलेलं आहे मनातल्या मनात, जे प्रसन्न करतोय मनातल्या मनात इतकं कॉम्प्लिकेट करून टाकलंय की आता त्याची भीती वाटतीये का काय लग्नाचीच, असं अनेकांचं मे बी खऱ्या आयुष्यातही होत असेल. पण ते शक्य तितकं सिम्पल ठेवण्याचा प्रयत्न केला. कुठलंही लग्न किंवा कुठलीही रिलेशनशिप, याला आपण लीप ऑफ फेथ म्हणतो, त्याच्यामध्ये फेथ असला तरच ती उडी मारता येते, नाहीतर इम्पॉसिबल आहे. तर जर का आपण असे कन्फ्युजन्स करिअर बाबतीत दाखवत नाही, जर का आपण असे कन्फ्युजन्स घर घेण्याबाबतीत दाखवत नाही, आपण ते घर कसं असेल काय असेल, आपण एक फेथ आहे, सुंदर घर होणार, छान घर होणार माझं, असं म्हणून आपण ते घेतो आणि मग ते आपण सुंदर करत जातो. आधी नुसत्या भिंती दिलेल्या असतात बिल्डरने आपल्याला, ते आपण सजवत जातो. तसंच लग्न आहे. ते लग्न एक नॉर्मल, तुम्हाला काय नॉर्मल भिंती दिलेल्या असतात, तुम्हाला तुमचं काय काय टाकून ते घर सजवायचं असतं. सो ते जितकं सिम्पल ठेवाल तितकं I guess ते खूप काळ टिकत राहील.
सई?
सो फार असं हे बोललो ना मी आता,
डीप डीप
डेप्थ मध्ये गेलो यार मी आता फारच, नाही का?
का करायचं लग्न? तर पाहिजे की कोणीतरी एकत्र स्वयंपाक करायला, चालायला जायला, असं श्रीदेवीचं म्हणणं आहे. माझं म्हणणं हे नाहीये. <laughs> माहित नाही, प्रसन्नासारखी माझी मनस्थिती आहे सध्या की लग्न का करायचं माहित नाही, म्हणजे किंवा सगळेच करतायत म्हणून, खरं सांगू माहीत नाही, हे माझं उत्तर आहे.
कंटाळा आलाय किंवा सगळेच करतायत म्हणून किंवा माहित नाही.
पण श्रीदेवीला नक्कीच लग्न करायचंय. तिला छोटी छोटी मुलं हवी आहेत, तिला जोडीदार पाहिजे, क्वालिटी लाईफ जगायला तिला एक कुणीतरी साथीदार पाहिजे. आणि तिचं ठरलंय किंवा तिला क्लॅरिटी आहे की हो बाबा मला तरी लग्न करायचं.
आणि मला वाटतं की love स्टोरीज films अनेक येतात, पण प्रत्येकाची एक वेगळी पद्धत असते, त्या चित्रपटाची मांडणीही असते, तसं या चित्रपटाच्या बाबतीत आहे. पण love स्टोरीज चित्रपट करायला तुम्हाला आवडतात का आणि त्याचं कारण जर जाणून घ्यायचं असेल?
हे मी एक वेगळी गोष्ट सांगू शकतो ह्या love स्टोरीमधली की इतर सगळ्या love स्टोरींमध्ये समोरच्याला किंवा समोरचीला आपल्या प्रेमात पाडायची धडपड चालू असते. ह्या सिनेमामध्ये स्वतःलाच प्रेमात पाडायची धडपड चालू आहे दोन्ही कॅरेक्टर्सची, की प्लीज प्रेमात पड ना तू, तुझं काय चाललंय, इश्यू काय आहे तुझा, प्रेमात का नाही पडत आहेस, ही धडपड आहे पूर्णपणे. आणि मला मला खूप मला love स्टोरीज बघायला भयंकर आवडतं. मला मला करायला मिळणं हे मी भाग्य मानतो. I am honoured की मला love story करायला मिळते, पण ती love story चांगला हाताळणारा कोणीतरी पाहिजे. love story करायची म्हणून करण्यात काही पॉईंट नाही आहे, ते चांगलं हाताळणारं. जसं आपल्याकडे सईनीच काम केलेलं आहे, आपल्याकडे संजय जाधव यांनी आउटस्टँडिंग love story हाताळली. त्याच्यानंतर नागराज मंजुळे यांनी एका वेगळ्या प्रकारची love story दाखवली. आता विशाल मोढवे एक त्याच्या डोक्यातली love स्टोरीची संकल्पना आणतोय समोर. आदितीनं लिखाण केलेलं आहे, विशालनी डिरेक्ट केली आहे. ते माझ्या मते ही त्या दोघांची फार इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे आणि फारच वेगळ्या पद्धतीनं हाताळली. सो ती love story तुम्हाला ती भयंकरच आवडणार आहे. हे म्हणजे मला फारच, I am very excited. ती love story तुम्हाला भयंकर आवडणार आहे.
मला पण love स्टोरीज, सगळ्या छटा असलेल्या love स्टोरीज आवडतात मला. आणि मी दर्दी आहे मूळ आयुष्यामध्ये आणि मला शूटिंग करताना जाणवलं की आमचे दिग्दर्शक पण दर्दी आहेत, त्याच्यामुळे दोन दर्दी लोक एकत्र आल्यावर काहीतरी भारीच घडत असतं.
हा हा
And to talk about the filmy part of it, म्हणजे फॅननी केस उडणं, छान छान कॉस्ट्युम्स घालायला मिळणं, हे सगळं love स्टोरीमध्ये होतं आणि मला ते भयंकर आवडतं. मी ते जेन्युइनली मनापासून एन्जॉय करते. किंवा फिल्मी पद्धतीने वागायला मिळणं हे मला खूप आवडतं, किंवा एखादं गाणं लिपसिंग करायला मिळणं हे मला खूप आवडतं. त्यामुळे ती अख्खी जी प्रोसेस आहे love स्टोरीसाठी, काय काय एलिमेंट्स असतात शूटिंगच्या दरम्यान, ते मला सगळे आवडतात. आणि इन जनरल ऑल्सो मला लाईट, इंटेन्स, दर्दनाक अशा सगळ्या प्रकारच्या love स्टोरीज आवडतात. <laughs> हा, बोल बोल.
नाही, मला एवढंच सांगायचं आहे की याचा एक ऍक्टर असल्याचा फायदा पण हा आहे की अनोळखी माणसाच्या परत परत प्रेमात पडता येतं, जे खऱ्या आयुष्यात नाही करता येत.
<laughs>
इंटरेस्टिंग. <laughs> सईने सांगितलं तसं मला वाटतं त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या लव्ह स्टोरीजमध्ये तुम्ही दोघांनी तसे चित्रपट दिले आणि तसाच हा चित्रपट. म्हणजे याचं जेव्हा अनाऊन्समेंट झाली होती, मला बरेच जण विचारत होते, तुला या चित्रपटाबद्दल माहिती आहे का, काय आहे म्हणजे हे नाव काय असतं, शीर्षक जे आहे ना ते फार कॅची होतं. तुम्हाला काय तेव्हा काय फीडबॅक्स मिळत होते? कारण तेव्हा ट्रेलर आला नव्हता आणि तुमची नावं रिव्हील नव्हती झाली.
हे बघ, खरं सांगू का, आधी या सिनेमाचं शीर्षक वर्किंग टायटल हे वेगळं होतं काहीतरी, ते मी नाही सांगणार तुला ते वर्किंग टायटल काय होतं ते. हां, ते वेगळं होतं. पण विशाल आणि आदिती यांच्या डोक्यातलं हे पिल्लू आहे की ते दोन अर्थी नाव होतं. एकतर श्रीदेवी आणि प्रसन्न यांची love story आहे आणि दुसरं म्हणजे त्या श्रीदेवीला प्रसन्न करणारं कोणीतरी, अशी ही love story आहे. सो ते टायटल ऐकल्यानंतर, बरं मी तुला आतली खबर पण सांगतो. आम्ही खरं तर दोन नावं असलेली कॅरेक्टर्स आम्ही शूट करून ठेवली होती. म्हणजे माझं नाव प्रसन्न, तर जर का टायटलमध्ये प्रसन्न असेल तरच माझं नाव प्रसन्न, अदरवाईज एक दुसरं नाव ठरलं होतं जे सुद्धा आम्ही शूट करून घेतलंय आणि प्रसन्नही आम्ही शूट करून घेतलं. फिल्म करता करता असं पक्क झालं की नाही, श्रीदेवी प्रसन्नच करेक्ट वाटतंय. तेव्हा मग आम्ही हा प्रसन्न प्रसन्न प्रसन्न, सगळ्यांनी प्रसन्न म्हणायचंय मला आता, हे असं ठरलेलं आहे.
काय फीडबॅक्स मिळाले होते तेव्हा जेव्हा अनाऊन्स झालं होतं टायटल?
म्हणजे जे अपेक्षित होतं तेच खरं तर, की एक वेगळं काहीतरी आहे. कारण जो कोणी ट्रेलर किंवा टीजर बघतोय तो असंच सांगतोय की फ्रेश वाटतंय, फ्रेश वाटतंय, नवीन वाटतंय. तर तसंच टायटल, त्याला साजेसं टायटल आम्ही शोधत होतो आणि आमच्या रायटर आणि डिरेक्टरच्या डोक्यातून हे निघालं याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे. कारण एक नावामुळे सुद्धा एक त्याचा युनिकनेस सुरुवातीपासून तो मग इंटॅक्ट राहतो, कारण ही love story पण युनिक आहे, त्याच्यामुळे it's a very apt title असं मला वाटतं.
आणखी काही प्रश्न आहे माझ्याकडे which is related to म्हणजे तुमच्या फिल्मशी निगडीत काही गोष्टी असतील त्याच्यात, म्हणजे त्याचा थॉट किंवा विषय. तर आपण अनेकदा लग्नात किंवा आपल्या रिलेटिव्सच्या विविध सोहळ्यात कार्यक्रम अटेंड करतो, तेव्हा अनेकदा आपल्याला लग्नाबद्दल विचारलं जातं. तुमच्या अनेकदा ती इन्सिडेंट येतात, पण ती सिच्युएशन तुम्ही कशी मारून नेली आहे तर मला ते जाणून घ्यायचं.
मी म्हणजे लग्न व्हायच्या आधी मी काही काही वेळेला तुम्ही करा असे उत्तर अनेकांना दिलेली आहेत. म्हणजे काही लांबच्या काकवांना काकांना सुद्धा ही उत्तरं दिली आहेत. जेव्हा मला हे प्रश्न विचारले गेले की काय मग कधी, म्हटलं तुमचं कधी, असंही मी विचारलेलं आहे अनेकदा. सो पण आहे ते, म्हणजे ते इंटरेस्टिंग आहे असे प्रश्न विचारले जाणं, पण ते कधी कधी इरिटेटही होतात जेव्हा एखाद्याच्या मनात काय चाललंय माहिती नसेल की नाही करायचं एखाद्याला लग्न आणि सतत येऊन विचारलं तर ऑब्व्हियसली इरिटेट होऊ शकतं. तुला काय वाटतंय? काय मग?
मी अशा वाईब्स देते की don't talk to me, असं मी एक वातावरण तयार करते, त्यामुळे मला असले प्रश्न विचारायला कोणी येत नाही.
सुपर. <laughs> हे जमलं पाहिजे, प्लीज सांग कसं जम. बरं, मित्र आणि मैत्रिणींसोबत कुठे गेल्यावर, म्हणजे आपण कुठेतरी फिरायला गेलोय आणि काहींना वाटलं अरे हीच गर्लफ्रेंड आहे, हीच तुझी गर्लफ्रेंड आहे किंवा हाच तुझा बॉयफ्रेंड आहे, अशी बऱ्याचदा सिच्युएशन निर्माण होते आणि कोणतरी ओळखीचं त्याच दरम्यान भेटतं, तर अशी सिच्युएशन कधी तुमच्यासोबत झाली आहे का?
मला नाही वाटत मी सांगावं या बाबतीत, मला नाही वाटत हे कॅमेऱ्यासमोर यावं आणि माझ्या बायकोने बघावं.
मला सिच्युएशनच नाही कळली म्हणजे.
ओके, सईला कळाला एक प्रश्न.
म्हणजे आपण असे फिरायला गेलोय मित्र मित्र आणि प्रवासात असं कळलं की अरे तूच आहेस खरं तर माझी श्रीदेवी.
हां. बापरे.
तुझं झालंय असं कधी प्रवासात? आयुष्याच्या प्रवासात नव्हे, नॉर्मल प्रवासाला गेल्यावर.
नाही, I think त्याच्यापेक्षा जास्त क्लॅरिटी आहे ना आपल्याला, असं नाही होणार.
हे खरंय.
नाही, असं नाही झालंय.
नाही माझं झालं, पण
<laughs>
ताई अवॉइड करते सांगणार.
मला सांगायचं नाही, सांगणार मी.
ओके.
जा, मी नाही सांगणार.
बरं, मॅट्रिमोनी साईट्सवर अकाउंट ओपन करून असंच फन म्हणून बघितल्यात का गोष्टी?
हो हो, मी तर पैसेही भरले होते पण खोटं नाव टाकलेलं ते आहे ते अजूनही.
बरं, काय होतं ते नाव? मी नाही विचारणार. ओके
नाही, मी नाही कधी मॅट्रिमोनी साईटवरती कधी नाही मी गेले, पण मी डेटिंग ॲपवरती म्हणजे आहे माझा अनुभव किंवा मी ट्राय केलंय.
ओके, इंटरेस्टिंग. मित्रमैत्रिणींना लग्नाबद्दल कधी आपण सल्ले देत असतो, तर असा सल्ला दिलाय तर तो काय असे, काय होता तो सल्ला?
पुन्हा विचार कर. हा एक सल्ला मी अनेकांना दिलेला आहे, कारण
लग्नाच्या आधीच नाही ना, अगदी आदल्या दिवशी?
बसायच्या आधीही दिलेला आहे मी सल्ला. ही माझ्या लग्नात ओरडली आहे, सिद्ध्या परत विचार कर, अशी ओरडली आहे ही माझ्या लग्नात, आणि तिथे मी मुंडावळ्या घालून उभा आहे आणि ही मागणं ओरडते सिद्धार्थ वगैरे. हे तुम्ही, मी माझ्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये आहे, हे मी दाखवेन तुम्हाला.
तू काय सल्ला दिलाय लग्नाबद्दल तुझ्या मित्रमैत्रिणींना?
बापरे. सल्ला असं नाही, पण मला ना कोणालाही अनहॅपी किंवा प्रॉब्लेममध्ये बघायला आवडत नाही. तर कोणी असं सफर होत असेल तर मला सांगायला आवडतं की it is okay to part ways. म्हणजे it is okay, म्हणजे जसं लग्न करणं ओके आहे तसं पार्ट वेज सुद्धा ओके आहे, कारण तुम्ही तुमच्या आयुष्यात खुश राहणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे दोन्ही प्रकारचे सल्ले दिलेत की करा आता लग्न असंही दिलंय आणि बास तुला नाही सहन होत असेल तर थांब असाही सल्ला दिलाय.
आणि अशी मैत्रीण सगळ्यांना भेटू दे. <laughs> आता लास्टली तुमच्या चित्रपटाबद्दल आणखीन काही सांगा असं वाटतंय प्रेक्षकांना, कारण लवकरच सिनेमागृहात प्रेक्षक बघतील ही श्रीदेवी प्रसन्नची love story कशी असणार आहे ते.
मी एवढंच सांगेन की आम्हाला दोघांनाही असेच सिनेमे पाहायला आवडतात की जे सिनेमे पाहून सिनेमागृहातनं बाहेर आल्यानंतर भारी वाटतं. आपण ते घरी घेऊन जातो तो सिनेमा आणि तो त्या सिनेमाबद्दल बोलतो किंवा सजेस्ट करतो. हा सिनेमा तसाच आहे. हा Sridevi Prasanna हा तसाच सिनेमा आहे जो सिनेमा बघून तुम्ही जेव्हा बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला फ्रेश वाटणार आहे, तुम्हाला छान वाटणार आहे काहीतरी, आणि मुळात मज्जा येणार आहे. तद्दन एंटरटेनिंग फिल्म आहे. खूप असं एक आता बघा आम्ही लग्न संस्थेवरती काहीतरी भाष्य करतो वगैरे असं काही नाही. एक सिम्पल love story आहे, पण त्याची सिम्प्लिसिटी जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा त्यातली डेप्थ कळेल. सो मजेदार सिनेमा आहे. सिनेमागृहातनं बाहेर आल्यानंतर तुम्ही पाहतानाही एन्जॉय करणार आहात, संपल्यानंतरही तुमच्या डोक्यात तो रेंगाळणार आहे आणि मला खात्री आहे की तुमचा परत एकदा श्रीदेवी प्रसन्नचा प्लॅन नक्की बनणार आहे.
मला असं वाटतं तुला ही फिल्म तुझी वाटेल, सिद्धार्थला ही फिल्म त्याची वाटेल, विशालला त्याची वाटेल, तुझ्या आजीला तिची वाटेल, काकांना त्यांची वाटेल. सो अशी सगळ्यांना आपली वाटणारी ही फिल्म आहे. प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने स्वतःला बघणार आहे किंवा रिलेट करणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक युनिव्हर्सल अपील असलेली ही फिल्म आहे आणि ती तुम्ही कोणाही बरोबर बघू शकता, मैत्रिणीबरोबर, तुमच्या पेट बरोबर, तुमच्या आजीबरोबर, आजोबांबरोबर, कुटुंबाबरोबर अशी फिल्म आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या ग्रुप्सनी लोकं येतील आणि रिपीट ऑडियन्स येईल याची मला खात्री आहे.
नक्कीच. आणि या चित्रपटानंतर ही जोडी आम्हाला पुन्हा पुन्हा बघायला मिळू देत प्लीज. <laughs>
नक्कीच नक्कीच. पार्ट 2 श्रीदेवी खूप प्रसन्न, पार्ट 3 श्रीदेवी जरा अतिप्रसन्न, असं आपण करत राहूया.
खूप
काय वाटतं? मला इंटरेस्टिंग वाटतंय.
नावं इंटरेस्टिंग, नावं आवडली. All the best. Thank you so much. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you Prerna.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.